राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
आज एकविसाव्या शतकात जगत असताना संगणक युग म्हणून जरी आमची ओळख असली तरी शेतकरी बांधवांच्या आशीर्वादानेच आणि त्यांच्या कष्टाने जग सुखी आहे, असं मत वसंतराव नाईक ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी वसंतनगर तालुका पारोळा येथील प्राथमिक माध्यमिक ज्युनियर कॉलेजमध्ये माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती आणि कृषी दिनाच्या कार्यक्रमात व्यक्त केले. यावेळी आश्रमशाळेसह गावात कृषी दिवस आणि वसंतराव नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेत वसंतराव नाईक यांची प्रतिमा पूजन करून विद्यार्थ्यांनी रॅली काढली. यावेळी गावातील चौका चौकात ग्रामस्थ महिलांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. लेझिम खेळणाऱ्या विद्यार्थिनींनी गावातील चौका चौकात लेझिम खेळत घोषणांनी परिसर दणाणून सोडला. वृक्षदिंडी, हरितक्रांती, शेती, पर्यावरण यावर जनजागृती करण्यासाठी शाळेतील शिक्षकांनी डिजिटल बॅनर बनवत जनजागृती केली. प्राथमिक शिक्षण आश्रमशाळेतील इयत्ता चौथीच्या विद्यार्थी मन्नू जाधव, पियू जाधव यांनी बंजारा महिलांच्या वेशभूषेत लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाच्या मिरवणुकीत ग्रामस्थ महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यानंतर वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक श्रीमती एल एस पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सोपान पाटील, ज्येष्ठ शिक्षक S G Bhamre, B P Patil, D S Patil, M D Suryavanshi, K R Patil, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हिरालाल पाटील तर आभार प्रदर्शन पी एच निकुंबे यांनी केले.
एकोणीसशे साठ पंचावन्नमध्ये लाल मिलो आपण खायचो आणि ज्वारी आपल्याला खायला मिळायची नाही, परंतु हे नाईक साहेबांनी हेरलं आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी हायब्रिड हा बियाणा या ठिकाणी आणलं आणि कृषी क्रांती खऱ्या अर्थाने त्यांनी केली. म्हणून मी त्यांना आपल्या वसंतराव नाईक ग्रामविकास मंडळाच्या वतीने, सन्माननीय व्यासपीठाच्या वतीने, सर्व आपले स्टाफ मुख्याध्यापक यांच्या वतीने या ठिकाणी त्रिवार अभिनंदन करतो, त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो, त्यांना नमन होतो. आणि निश्चितच या ठिकाणी त्यांच्या नावाने ही संस्था या ठिकाणी कैलासवासी बापूसाहेब देशमुख धर्मा जाधव यांनी स्थापन केली. या संस्थेचं नाव आहे वसंतराव नाईक ग्रामविकास मंडळ. मित्र, या ठिकाणी हिरालाल पाटील सर सांगत होते, इतिहास असा आहे, तेरा पाच सदुसष्टला कैलासवासी वसंतराव नाईक, कैलासवासी वसंतदादा पाटील, मधुकरराव चौधरी यांनी या ठिकाणी या गावाला तेरा पाच सदुसष्टला मुक्कामी भेट दिलेली आहे. आणि एखादा मुख्यमंत्री, तत्कालीन महसूल मंत्री वसंतदादा पाटील एखाद्या खेड्यामध्ये येऊन या ठिकाणी मुक्काम करावा असं हे गाव सुद्धा तितकंच तोलामोलाचं आमचं गाव आहे. त्यावेळेचे आमचे तत्कालीन भाग्यविधाते आमचे नाईक कंवरजी नाईक या नावाने हे गाव ओळखलं जातं. या गावाचं महत्त्व असं आहे की आम्ही ज्यावेळेस महाराष्ट्रात नव्हे भारतात कुठे फिरतो, आता मी दिल्लीला गेलो होतो मागे, तर तिथं मला अमळनेरचा कोणीतरी मॅनेजर सापडला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या गावाला उमराचं फूल आहे म्हणे. दिल्लीमध्ये सांगितलं मला, मलाही माहित नाही की उमराचं फूल काय राहतं. आणि म्हणून या गावाचं महत्त्व असं आहे आणि हे जाणूनच या ठिकाणी कैलासवासी वसंतराव नाईकांनी त्रेसष्टला ते मुख्यमंत्री झाले आणि सदुसष्टला या गावाला त्यांनी भेट दिली. त्यांच्या नावाने संस्था ओपन झाली. त्या काळामध्ये अनेक मार्गदर्शन त्यांनी या गावाला केलं, परंतु गावामध्ये सामाजिक बांधिलकी आणि राजकारण असल्यामुळे काही गोष्टी नाही होऊ शकल्या. त्या काळामध्ये त्यांनी बँक सुद्धा सुरू करावी असं या ठिकाणी त्यांनी उल्लेख केला होता, कारण त्यावेळेस आमची जी इथली मंडळी ही व्यापार करायची आणि तुमचं साधन तुमच्याजवळ होईल म्हणून त्यांनी सांगितलं होतं.